पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या उद्योजक सेलच्या जिल्हाध्यक्षपदी प्रीती दिक्षित यांची नियुक्ती ठाणे जिल्हाध्यक्ष शशांक खेर यांच्या नेतृत्वात कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष महेश केळकर व प्रदेश सचिव स्मृती आठवले यांच्या उपस्थितीत नवकार्यकारिणी डोंबिवली येथे जाहीर करण्यात आली आहे.
सर्वप्रथम मी सगळे जे तुम्ही मान्यवर आहात या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि त्यासोबतच शशांकजी असतील, स्मृतीताई असतील, यांनी वारंवार खूप म्हणजे सगळ्यांनाच पुश करतात आणि जेव्हा मागे पुश करणारे असतील तर पुढे गाडी बरोबर आपोआप चांगली चालते.
या प्रसंगी डोंबिवली शहर अध्यक्ष तळवलकर, रुपल रूपक पांडे, धनश्री धर्माधिकारी, स्मिता डोरले, किशोर भंडारी, संदीप भावे, वर्षा पाठक, प्राची देशमुख, अलका तेंडुलकर, गिरीश खटी, मनोज उपाध्याय, गायत्री करंदीकर, अबोली खडी खाडीलकर, विद्या इनामदार आदी पदाधिकारी उपस्थित होते.
तर तशी हे इंजिन आहेत आपण सगळे तर म्हणजे तर मालगाडीचे डबे आहोत, तर नक्कीच एक चांगल्या रूपात पुढे जाऊ. आणि जसं आणि तसंच सगळ्यांनी आज मला जे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या आपल्या कल्याण जिल्ह्याचे उद्योजक आघाडी पंथाच्या अध्यक्षपदी जे आपण सर्वांनी विश्वास ठेवून जी नेमणूक केली तर याला मी नक्कीच सार्थक ठरवेन आणि प्रयत्न नक्कीच असेल का महिला उद्योजकांना हा खूप मोठा माझ्याकडनं जिथपर्यंत होऊ शकेल तिथपर्यंत मी त्या गोष्टीसाठी कटिबद्ध आहे.
अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ आपल्या पसरलेल्या शाखांच्या मार्फत संपूर्ण देशात ब्राह्मण उत्कर्ष संबंधित कामात कार्यरत आहे. महाराष्ट्रात देखील जिल्हा ते तालुका पातळीपर्यंत महासंघाचे जाळे पसरत जात आहे. अशा या संघटनेच्या उद्योजक आघाडी जिल्हाध्यक्षपदी प्रीती दीक्षित यांची निवड करण्यात आली आहे. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे काम जोमाने करत महासंघाचे वार्षिक उत्सव तसेच समाजोपयोगी कार्यक्रमात सहभाग नोंदवून संघटना वाढीसाठी सक्रिय काम करणार असल्याचं प्रीती दीक्षित यांनी सांगितलं.
मग तो आपल्या कॉर्पोरेशनमध्ये असो किंवा कदाचित आपल्या इथे जर रविदादा इथे.